उत्तरा बरडे बचुटे हे प्राध्यापिका आहेत. त्यांनीही पुरुषोत्तम बरडे साहेबांच्या माध्यमातून त्यांचं काम आहे, त्यांचंही स्वतःचं काम आहे. तर त्यांना या प्रभागामध्ये 10-12 दिवसामध्ये कोणकोणत्या मतदारांच्या समस्या किंवा मतदारांनी कसा प्रतिसाद दिला हे त्यांनी आपल्याला या निमित्ताने सांगावे. मी धरतो.
आम्ही जवळजवळ 10-12 दिवस झालं panel to panel, home to home प्रचार सुरू आहे आणि प्रत्येक ज्या ज्या भागात गेलो आहे त्या भागातलं एकही घर आम्ही सोडलं नाही आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये आम्ही गेलो आहे, कारण आम्हाला मतदारांचा आदर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती प्रत्येक घरापर्यंत गेल्यामुळं ना की त्यांना एक विश्वास आला की हा उमेदवार जो आहे तो आपलं म्हणणं ऐकणारा आहे. आणि तसाच रिस्पॉन्स आम्हाला मिळाला की त्यांच्याकडनं की तुम्ही आमचं म्हणणं ऐकचाल, ही कामं झाली आहेत आणि ही राहिली आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत, असं लोकांकडनं हे आलं. ते एक पद्धतीने ते एक आश्वासनच होतं की आम्ही तुम्हाला निवडून देणार आहे आणि तुम्हाला ही कामं करायची आहेत.
अगदी बरोबर आहे. या प्रभागामध्ये एक काटेकी टक्कर किंवा फाईट होईल असं जे काय बोललं जाते, वातावरण तयार केलं जाते, याकडे आपण कसं बघताय?
आम्ही आधीपासूनच म्हणजे भारतीय जनता पार्टी असो किंवा आमचं जे संपूर्ण पॅनल असो, आम्ही असं ठरवलं होतं की आणि पक्षांनी असं सांगितलं होतं की ही जी निवडणूक आहे ही फक्त विकास, विकास, विकास या मुद्द्यावर तुम्हाला लढवायची आहे. त्यामुळं विरोधकांवर टीका करण्यापेक्षा किंवा जे काही होतं आहे त्याच्यावरती करण्यापेक्षा आम्ही उमेदवार किंवा आम्ही पॅनल म्हणून कसं सशक्तपणे काम करू शकतो आणि मागची भारतीय जनता पार्टीने का सोलापूरचा विकास कसा केला आहे त्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि उद्याही आम्ही उद्यापर्यंतही त्याच मुद्द्यावरती बोलणार.
बरं, यानंतर उद्या शेवट प्रचाराचा दिवस आहे, त्या निमित्ताने आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना हेच आवाहन करेल, प्रभाग 7च्या मतदारांना मी हेच आवाहन करेल की 15 तारखेला लवकरात लवकर तुम्ही मतदान करा. आणि आमचं जे पॅनल आहे त्यामध्ये जवळजवळ 15 वर्षाचा उपमहापौर पद तसंच स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असलेले नानासाहेबांचा मोठा अनुभव आहे. आनंददादांचं स्वराज्य प्रतिष्ठानमार्फत त्यांचं सामाजिक काम भरपूर आहे. किरणदादा पवार यांच्या मिसेस श्रद्धा किरण पवार आहेत, ज्यांचं मागच्या 7-8 वर्षात अगदी मायक्रो मॅनेजमेंट केलेलं काम हे मतदारांकडनं मिळालेलं पॉझिटिव्ह प्रतिसादातनं आम्हाला दिसलं आहे. मी स्वतः एक प्राध्यापिका आहे, माझ्या मागं सामाजिक कामाची मोठी पार्श्वभूमी आहे. तर आमचं जे पॅनल आहे ते समाजातल्या सगळ्या घटकांना रिप्रेझेंट करतं. तसंच आम्ही ज्या पक्षाकडनं उभं राहतो, भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे, हा पक्ष आहे तो विकास, विकास आणि कामं, तुम्हाला लोकांची कामं करायची आहेत या मुद्द्यावरती भर देणारा पक्ष आहे. जसं की आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले होते, त्यांची विजय संकल्प सभा सोलापुरात झाली होती. त्या सभेमध्ये त्यांनी झालेल्या गोष्टी पण सांगितल्या, तसेच बऱ्याच गोष्टी की महिला लाडक्या
याच सभेमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. या सोलापूर आल्यानंतर त्यांनी एक सांगितलं की आपण लाडक्या बहिणींना तर प्रतिसाद दिलेला आहे, परंतु लक्ष लखपती दिदी योजना यानंतर मी सोलापूरला आल्यानंतर लखपती दिदी योजना कोणत्या प्रभागात जास्त राबवेल हे विचारणार, याकडे आपण कसं म्हणजे उत्तर द्याल?
तेच सांगायचं होतं की नुसतं लाडक्या बहीणपुरतं मर्यादित ठेवलेलं नाही आहे त्यांनी, म्हणजे फक्त 1500 रुपयापर्यंत नाही, तर त्या स्त्रीला लखपती कसं बनवता येईल ह्या पद्धतीने त्यांनी योजना सुरू केल्या आहेत आणि ते राबवण्यात येणार आहेत आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांकडनं नक्की राबवण्यात येतील.
हो हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 150 ई बसेसचे निविदा मंजूर झालेला आहे, तर हां चालू आहे.
हां, चार्जिंग स्टेशनचं काम
तर त्याही बसेस आम्ही आमचं पॅनल म्हणून आमचा प्रयत्न करू की आमच्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने कशा आणण्यात येतील किंवा त्याचा रूट कसा सेट करण्यात येईल, जेणेकरून ट्रान्सपोर्टेशन जे आहे महिला किंवा युवकांना अजून चांगल्या पद्धतीने करण्यात म्हणजे सोय मिळेल त्याची.
अगदी अतिशय चांगल्या प्रकारे एक प्राध्यापिका असल्यामुळे त्यांनी एक विकास व्हिजन काय आहे हे त्यांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे उत्तरा बरडे बचुटे यांनी.